थांबा, कोणतं दूध पिताय, कॅन्सर येईल, आजारी पडाल. हे आम्ही सांगत नाही. कनेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज म्हणतात की देशी गाईचे दूध अमृत आहे, पण तुमच्या घरात दुधाच्या रूपाने येते विष.
अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज हे कनेरी मठाचे प्रमुख आहेत. त्यांचा या क्षेत्रातला गाढा अभ्यास आहे. देशातील लोक त्यांच्याकडे येतात, पण महाराजांना असं सांगण्याची वेळ का आली? या पाठीमागचे कारण काय? एका शिरोळ तालुक्यात अठरा हजार कॅन्सरचे रुग्ण आहेत अशी वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध झाली. तालुका हडबडून जागा झाला, भीती निर्माण झाली. या बातमीची दखल कनेरी मठाचे प्रमुख अदृश्य काडसिद्धेश्वर महाराजांनी घेतली आणि त्यांनी आता शिरोळ तालुक्यात लक्ष घातलं आहे. रोगाच्या मुळाशी जायचं मूळ त्यांनी शोधलं आहे.
जर्सी गाय दोन्हींच्या संगोपनामध्ये देशी गायीच्या संगोपनाला खर्च जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा कमी येतो. आमच्या गोठ्यातच का मी पूर्वी जर्सी गाय माझ्याकडे पन्नास साठ होती, म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वी मी तामिळ तामिळनाडूमध्ये जाऊन कृष्णा आणि कावेरी डिस्ट्रिक्टमधनं आदिवासी भागातनं घेऊन आलो होतो. बरेच दिवस होती, त्याचाही अनुभव मला आहे, त्याचेही खत मी शेतात टाकलेले आहे. आणि त्या गायींना त्यातले एक वळू अजूनही आमच्याकडे आहे, ती एका वेळेला पंच्याहत्तर लिटर पाणी पिते आजही. आणि बाकीच्या गायींच्या लाईनीतच एका कोपऱ्यात बांधले की प्रत्येक जनावराला एक मोठं टोप भरून आम्ही चारा घालत जातो आणि त्याला घालून शेवटच्याला घालून येईपर्यंत ती संपवलेली असते. पुन्हा त्याला दोन तीन वतल्याशिवाय ती थांबत नाही. म्हणजे ह्याच्या तीन ते चार पटीने खाते आणि पाणीही तेवढंच पिते आणि आलेले दूध जे आहे ते अडीच ते तीन फॅट असतं. मग भानगडी करून थोडा युरिया टाकून साखर टाकून माणसं करतात काहीतरी भानगडी, आधीच ते विष आणि त्यात काहीतरी टाकून डेअरीला फसवतो आणि खर्चही त्याचा जादा आहे आणि येणारी दूध जादा आहे. आणि एकूण गाईचं आयुष्य बघितलं, आमच्या देशी गाय जवळजवळ सोळा ते सतरा वीत देतात, बच्चे देतात आणि ते सहा ते सात दिले की त्याचा शेवट होतो. म्हणजे त्याचं आयुष्य कमी, दूध जादा आहे पण आयुष्य कमी आणि फॅट कमी, एस एन एफ कमी. आणि देशी गायींमध्ये जवळजवळ चार ते पाच पर्यंत फॅट असतो. आणि आईचं आणि गाईचं दोन्हींचे फॅट जर लॅबोरेटरी टेस्ट केले की दोन्ही सेम येणार आणि न्यूट्रिएंट सुद्धा सगळे सेम असणार. देशी गायला खर्च जवळजवळ निम्म्याने कमी येतो आणि दुधात जर बघितलं तर ह्याची फॅट आणि एस एन एफ बघितलं त्याची फॅट जवळजवळ त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचते. आणि आमच्या इथल्या लोकल गाय जवळजवळ दोन अडीच लिटर चांगले खाऊ पिऊ घातले तर देतात. फक्त न्यूट्रिएंट्स असणारी भोजन तर त्यानं दिली. आमच्या इथलेच अं, या लातूर आणि ह्या भागातली मी काही गायी आणल्या होत्या. आमच्या गोठ्यात काही खिलार गायी आहेत, ते सकाळी चार लिटर संध्याकाळी चार लिटर. खिलार मध्ये सगळे नाही देणार सर्रास, पण चांगल्या काही गायी आहेत ते देतात. आणि त्यांचा एक वळू आम्ही मोठं करतो आणि त्याच्यापासून पुढची संतान तयार केली, पुढे जन्माला येणारी सगळी सकाळ दिवसाला आठ लिटर दूध देणारी जन्माला येणार. मग त्यानंतर त्यातलं एखादं चांगलं झालं की त्याचा वळू धरायचा, ती दहा देत असेल तर पुढची पिढी दहा देणारच. अशा पद्धतीने त्यांचा आम्ही विकास करत चाललोय. तसं बघितलं तर दोन्हींच्या सांभाळ करण्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये बघितलं तर उत्पन्नात काय फार मोठा कमी जास्तपणा काही दिसत नाही, कारण ही बावीस वर्ष राहणार आहे आमच्या घरात, ती बारा ते चौदा वर्षात गाय संपते, म्हणजे लवकरच आपलं भांडवल संपलं. आणि दूध ही जर कमी देते ती जादा देते, पण फॅट आणि एस एन एफ बघितलं तर जवळजवळ जाऊन तेवढ्यालाच पोचते. आणि खाण्यामध्ये मात्र त्याच्यापेक्षा निम्म्याने कमी खाते. आणि सांभाळण्यामध्ये म्हटलं जर जर्सी गायला जर खायला कमी पडले तर ती बसतच नाही, हंबरड ओरडत राहतं. आणि रात्री एक वाजता जरी उठून बघितलं तुम्ही ती काहीतरी खातच असते. आणि देशी गायचा स्वभाव असा आहे की एकदा पोटभर खाल्लं की नंतर तुम्ही हिरवं घाला काही घाला ते उठत नाही. या दोन्हीच्या स्वभावात एवढा फरक आहे. म्हणून ही गाय शांत आहे आणि ती अस्वस्थ आहे.
देशी गायींची संख्या देशात आणि जगात कमी होत चालली आहे. जर्सी आणि विदेशी गायींची संख्या वाढली आहे. दूध जादा देतात या हव्यासापोटी सध्या देशी गायींच्या पेक्षा विदेशी गायींना पसंती अधिक दिली जाते.
आपण ठरवून घरात दुधाच्या रूपानं विष आणतोय, ते कसं असं तुम्ही म्हणाल. देशी आणि विदेशी गाईचं दूध घ्या, प्रयोगशाळेत न्या आणि कोणते घटक कशात आहेत ते तुम्हीच तपासून पहा. तुम्हाला धक्का बसेल. तुम्ही धक्क्यातून सावरा आणि कनेरी मठाला जा, महाराज तुम्हाला मार्गदर्शन करतील.
देशी गाय दूध कमी देते आणि जर्सी गायचं दूध जास्त मिळतं. मग ही गाय परवडणार कशी? देशी गाय अमृत देते आणि जर्सी गाय विष देते. विष विकून संसार चालवायचा काय?
देशी गाईची किंमत आणि जर्सी गाईची किंमत यांच्या खरेदी दरात वीस ते पंचवीस हजाराचा फरक. देशी गाय तुम्हाला कमी दरात मिळते, तिला गोमाता समजले जात असल्याने बऱ्याच ठिकाणी विक्री होत नाही. दुप्पट किमतीची जर्सी गाय आणायची आणि लोकांना विष पाजायचं, हे आम्ही सांगत नाही, हे महाराज सांगतात.
दुधाच्या दृष्टीने तिच्याकडे न पाहता, कारण दूध त्या गाईचा बाय प्रोडक्ट समजतो आम्ही, बाकीचे लोक त्याला म्हणतात की हे मुख्य त्याचा प्रोडक्ट आहे. मुख्य प्रोडक्ट त्याला म्हणतात की जे दर दिवशी देते, आणि बाय प्रोडक्ट त्याला म्हणतात की जे कधी कधी देते, वर्षात एक दोन चार महिने पाच सहा महिने देते आणि इतर वेळी देत नाही, त्याला बाय प्रोडक्ट म्हणतो आपण. म्हणून गायींचं बाय प्रोडक्ट म्हणजे दूध आहे आणि मुख्य प्रोडक्ट म्हणजे शेण आणि मुतार.
आणि ह्या शेण मुतारी दुधापेक्षाही तुपापेक्षाही किमतीचं कसं आहे हे सामान्य लोकांना समजवावं, सामान्य गृहिणींना समजवावं. आणि घरातली लहान मुलं, ज्यामुळे आता विक्षिप्तता वाढलेली मुलांमध्ये, ज्यामुळे मुलांमध्ये सिझोफ्रेनिया सारखा आजार दिसून येतो लहान मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये ब्लड प्रेशर दिसून येतो, लहान मध्ये मुलांमध्ये किडनीचा प्रॉब्लेम दिसून येतो, लहान मुलांमध्ये आता दम्याचा आजार दिसून येतो आणि अत्यंत तरुण वयातच माणसांची सांधे जे दुखायला लागतात, पाठीच्या कण्याचा जो प्रॉब्लेम सुरू झाला, ह्या सगळ्या आजारांचा जननी कुठलं असेल तर हे इनऑर्गॅनिक मधून पिकवलेले अन्न आणि ह्या जर्सी किंवा तत्सम जातीच्या जनावरांची दूध, दही, ताक, तूप आणि त्यांच्या जे काय पेढे असेल हे असेल, ह्या सर्व गोष्टी आहेत. म्हणून लोकांना ह्यांचा अंतर, दोन्हींचा फरक किती हे समजावावं यासाठी आम्ही दरवर्षी एक शंभर गावांमध्ये जात असतो. तर यावर्षी पंचेचाळीस गावांमध्ये, सत्तेचाळीस गावांमध्ये सात दिवसांच्या कालावधीत सत्तेचाळीस गावांमध्ये जावं आणि ज्या गावात गेले की त्या गावातली लोक या यात्रेचे स्वागत करतील आणि त्या गावात देशी गाय आणि बैल असतील तर त्यांना आम्ही निमंत्रित करतो की तुमची गाय बैल घेऊन या, कारण त्यांना प्रोत्साहित करणं गरजेचे या दृष्टीने. आणि मग तिथून त्यांचे पूजन करून समारंभाच्या ठिकाणी जायचं आणि लोकांना एक तासभर चांगलं समजावून सांगायचं आणि मग तिथून पुढच्या गावाला जायचं. आणि संध्याकाळचं जो गाव असेल त्या तिथे या सेंद्रिय शेती आणि देशी गाईवर आधारित एक छोटासा नाटक आणि चांगले चांगले वक्ते आणि ह्याचवर आधारित काही गीत वगैरे साजरा करून आपण यांचं महत्व किती आहे मानवीय आरोग्यामध्ये आणि जमिनीच्या आरोग्यामध्ये या देशी गायींचं महत्व किती आहे हे समजावण्यासाठी ही यात्रा आपण आयोजित करतो आहोत. आणि असं सात दिवस पूर्ण करून आणि शेवटच्या एक दोन दिवसानंतर, शेवटचं गाव संपल्यानंतर दोन दिवसांनी कणेरी मठावर देशी गायींचं आणि बैलांचं एक भव्य प्रदर्शन आयोजित करतो आपण. त्या प्रदर्शनामध्ये आपल्या भागातले कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, कर्नाटकातल्या बेळगाव, विजापूर, जमखंडी या भागातून भरपूर गायी बैल येतात आणि चांगलं सांभाळलेले जे गाय आणि बैल असतील त्यांच्यात आपण कॅटेगरी करतो की देशी गायींमध्ये भरपूर प्रजाती आहेत, त्या प्रजातींमध्ये वेगवेगळी स्पर्धा आयोजित करतो की मग त्या गायींमध्ये सुद्धा गट पाडतो की खिलार गाई, कोशी खिलार, काजळी खिलार आणि खडकी खिलार आमची, आणि त्याबरोबरच कोंकणी गिड्ड इथे आपल्या सह्याद्रीत असणारी, आणि मग लाल कंधारी असतील, आपल्या महाराष्ट्रातलीच प्रजाती असणारी गवळाव असेल आणि डांगी असेल, या महाराष्ट्रातल्या प्रजातीचे ज्या गायी आहेत त्यांना उत्तेजित करण्यासाठी आणि त्यात दोन दाती, चार दाती, सहा दाती आणि जुळी असा चार भाग करून प्रत्येक जातीत एक दोन तीन नंबर काढून सात हजार, पाच हजार, तीन हजार असं त्यांना बक्षीस द्यायचं. आणि ह्या सगळ्या गायींमधून एक नंबर जे येतील त्या एक नंबरच्या गायींमध्ये पुन्हा स्पर्धा घेऊन त्यात सर्वात श्रेष्ठ असणारी जी गाय असेल तिला कामधेनू अवॉर्ड म्हणून आपण एकावन्न हजार रुपये त्या गायीसाठी इनाम देत असतो. आणि यामुळे देशी गाय सांभाळण्याची लोकांची इच्छा वाढली आणि पुन्हा गायींना चांगलं खाऊ पिऊ घालण्याची सुद्धा इच्छा वाढली. त्याच्यामुळे त्या जनावरांची दूध देण्याची क्षमता वाढली. पूर्वी काय करायचो आपण, ज्यादा पैसे देऊन आणलेल्या गायीला भरपूर खाऊ पिऊ घालायचं आणि घरातले आहे म्हणून तिला त्यांनी खाऊन शिल्लक राहिलेले ह्यांना घालायचं. आता त्याच गायींना घातल्यानंतर त्यांची भरपूर खाणं पिणं असतं, खाऊ पिऊ घातले की ते चांगलं फॅट आणि चांगल्या प्रतीचं दूध देते. आणि ह्याचा परिणाम असं झालं की ज्या शेतकऱ्यांनी देशी गाय सांभाळली आणि मग त्यांची दुधाची विक्री काय करायचं, तर आम्ही ठरवलं की दुधाची विक्री करायचं. तर आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात आता शहरात ऐंशी रुपये लिटरने त्याचे दूध विकतो. आणि देशी गाईचं जर तूप जर थोडं दूध आहे बाबा शहरापर्यंत पोहोचू शकत नाही, तर ते तूप आम्ही सतराशे रुपये किलोनी घेतो आणि आम्ही त्यांना विकून पैसे देतो. अशी काही गावांमध्ये ज्या गावात पूर्वी दहा बारा गायी होती आता तिथे चार चारशे गायी झाली आणि सगळेजण तूप बनवतात आता. आणि ताक तरी कमीत कमी घरात दूध दही ताक खायला लागले घरची माणसं, त्याच्यामुळे त्यांच्या घरातले आजार बंद झाले. आणि हे तूप आणि ताक आणि दूध घेणारे जे परिवार आहेत, आम्ही ज्यांना ज्यांना देतो, शेकडो परिवार आहेत, आणि त्या तिथे त्याही लोकांनी त्यांच्या बऱ्याचशे अनुभव सांगितले की त्यांच्या मुलांची जी सारखा आजार असायचा, कोणाला मलबद्धता असायचा, त्या दूध घेतल्यानंतर त्यांची सुरळीत सुरू झाली. कोणाला स्किन डिसीज होती, दूध आणि एक चमचा तूप घ्यायला लागल्यानंतर ती बंद पडले, बंद झाले. असे अनेक प्रकारचे अनुभव त्यातून आले. म्हणून ही गाईचं दूध म्हणजे केवळ दूध नाही, ही एक अमृत आहे, हे आमच्या लोकांना समजवावं या हेतूने ही यात्रा करायचं ठरवलेलं आहे. आणि प्रत्येक घराघरातल्या माणसापर्यंत पोहोचावं आणि या यात्रेत प्रत्येक गावाने हिरिरीने भाग घ्यावा. त्या गावातली तरुण मंडळ, त्या गावातली बचत गट, त्या गावातली सोसायटी, डेअरी, ग्रामपंचायत, त्या सर्व प्रमुख मंडळींशी आता गणपतरावाने संपर्क साधून सगळ्यांना सूचित केलेले की असं असं ही यात्रा येते तर आपल्या गावात चांगल्या पद्धतीने याचा प्रबोधन व्हावं यासाठी व्यवस्था केलेली आहे. तर आपणही या माध्यमातून प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यांच्या माध्यमातून जर ही बातमी पोहोचवली तर निश्चित आपण ही यात्रा यशस्वी करू. आणि ह्याच्यानंतर पुढच्या वर्षी याचा जेव्हा आढावा घेतला जाईल त्यावेळी निश्चितच आपल्या लक्षात येईल की एकूण कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये काय परिणाम झाला, प्रत्येक घरातल्या आजारांवर काय परिणाम झाला, शेतीवर काय परिणाम झाला, जनावरांवर काय परिणाम झाला, एवढंच नाही माणसांच्या एकूण मानसिक प्रवृत्तीवर काय परिणाम झाला. आम्ही गेले अनेको वर्ष हे जे करतो त्यावेळी अनेको घरांमधून लोक येऊन सांगतात की आमच्या घरात इतकं या गाय आणल्यानंतर आमच्यात इतकं बदल घडून आला अशा पद्धतीने. तर मला वाटतं की यात्रेच्या दृष्टीने एवढी पुरेशी आहे. आणि
देशात वीस प्रकारच्या गायींच्या जाती पाहायला मिळतात. आपण आपल्या दावणीला, आपल्या भागातील लोकांच्या आरोग्याला कोणती जात चांगली हे आपणच निवडायला हवं. भरोसा तज्ज्ञांवरच ठेवायला हवा.
आंध्र प्रदेशातल्या निलोर जिल्ह्यात जाल तर दिवसाला ऐंशी लिटर दूध देणारी गाय अंगोली या जातीची गाय पाहायला मिळेल. गुजरातच्या काठियाड जिल्ह्यातल्या गीर जंगलात जाल तर गीर जातीची गाय पाहायला मिळेल. पंजाब, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशात साईवाल या जातीची गाय पाहायला मिळेल. तिचा रंग लाल आणि दिसायला गोंडस असते. गुजरातच्या बडोदा, सुरत, कच्छ या विभागात कंकरेज ही जात पाहायला मिळते. हरियाणामध्ये हिसार जात पाहायला मिळते. पश्चिम राजस्थानमध्ये अतिजादा दूध देणाऱ्या राठी जातीच्या गायी पाहायला मिळतात. नांदेड मराठवाड्यात लाल कंधारी, बिहार आणि वाराणसीच्या गंगा नदीच्या काठी गंगातीरी गाय पाहायला मिळते. म्हैसूर किंवा दक्षिण भारतात हलकीरी गाय पाहायला मिळते. उत्तर प्रदेशाच्या पिलभीत भागात पवार जात पाहायला मिळते. मध्य प्रदेशाच्या नर्मदा घाटात निमाडी गायीची जात पाहायला मिळते. वर्धा, नागपूर या भागात गावलाव या जातीची गाय पाहायला मिळते. केरळमध्ये वेंचूर ही गाय आढळते. या गायींचं दूध शंभर टक्के औषधासाठी वापरलं जातं असं सांगितलं जातं. आंध्र प्रदेश, मराठवाडा, बिदर या भागात देवणी ही जात पाहायला मिळते. विजापूर, मध्य प्रदेश, सातपुडा, सोलापूर या भागात खिलारी जात पाहायला मिळते. म्हैसूर, हसन, चिकमंगळूर, चित्रदुर्ग या भागात अमृत महाल या जातीची गाय पाहायला मिळते. अहमदनगर, नाशिक या भागात डांगी या जातीची गाय पाहायला मिळते. ही गाय खूप कमी दूध देते. कर्नाटकातल्या कृष्णाकाठावर कृष्णावेली या जातीची गाय पाहायला मिळते. ही जात विकसित केली आहे. विजापूर, हुबळी या पट्ट्यातच जवारी या जातीची गाय आढळते.
गणपतरावने म्हटल्याप्रमाणे दिनांक एकवीस तारखेपासून याच महिन्यातील सत्तावीस तारखेपर्यंत सात दिवसांचा एक गोयात्रा, याचा उद्देश एवढंच की गणपतरावने म्हटल्याप्रमाणे जी आपली शेती आणि माणसांची आरोग्य जे बिघडलेले आहे त्या बिघडलेल्या आरोग्याला पुन्हा ठीकठाक करण्यासाठी शेती शाश्वत शेतीमध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी, कारण आमच्या पूर्वजांनी जसं ज्या स्वरूपात आमच्या हातात दिली होती शेती त्याच स्वरूपात आपल्या मागच्या पिढीच्या हातात ते देणं प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य बनतं. म्हणून त्या शाश्वत शेती कसं करता येईल आणि याबरोबरच कमी खर्चात आणि आपल्या आसपास उपलब्ध असणाऱ्या साधन संपत्तीतून खत, ग्रोथ प्रमोटर, पेस्टिसाइड्स, फंगिसाइड्स या सर्व गोष्टी कसे बनवता येतील याची माहिती सामान्य लोकांनाही गावकऱ्यांनाही देता यावं आणि या गोष्टीमध्ये देशी गाईचं महत्त्व काय आहे हे समजावून देण्यासाठी आपण ही गोयात्रा आयोजित केलेली आहे. आणि या गोयात्रेचे मुख्य संयोजन यावेळी गणपतरावने स्वीकारलेले आहे. कारण आम्ही दरवर्षी आमच्या परीने आम्ही निघायचो आणि गावोगावी आम्ही फकीर लोक भटकत जायचो, पण यावेळी त्याला सूत्रबद्ध चांगल्या पद्धतीने आयोजन करण्यासाठी गणपतराव पुढे आले. आणि शिरोळ तालुक्याच्या दृष्टीने जी आम्ही पूर्वी पंजाबमधील बठिंडा आणि केरळमधील वायनाडू आणि कासरगोड हे तीन जिल्हे आपल्या देशात प्रसिद्ध आहेत, जिथे आज सर्वात जास्त कॅन्सर पेशंट त्या जिल्ह्यांमध्ये आहेत. आणि त्या तिन्ही ठिकाणी मी जाऊन आलो. काही ठिकाणी तरी गावात सामान्य माणसापेक्षा पेशंटच जास्त आहे आणि काही गावांमध्ये मी गेलो होतो तिथे स्वयंपाकघरात माणसं शिल्लक नाही, सगळे अंथरुणाला खेळून आहे, अशी स्थिती आहे. आणि ती स्थिती आम्ही ऐकत होतो, जाऊन पाहून येत होतो आणि इतकं लवकर हे आपल्या जिल्ह्यात येईल असं वाटलेलं नव्हतं. पण आता आपणच सगळ्यांनी म्हटल्याप्रमाणे आपल्या तालुक्यात अठरा हजार पेशंट आणि त्यातही एकाच दवाखान्यात नऊ हजार पेशंटनी ट्रीटमेंट घ्यावं किंवा आठ हजार पेशंटनी ट्रीटमेंट घ्यावं आणि भीतीपायी न दाखवता तसेच राहिलेले कितीतरी लोक अजूनही आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी कुठेतरी विचार करण्याची गरज आहे की मागच्या पिढीने काय करावं. एकदा असा हा आजार आला की त्याचा काय परिणाम होतो आमच्या डोळ्याने आम्ही दर दिवशी पाहतो आमच्या दवाखान्यात की जवळजवळ आजारी माणूस तरी संपतोच, त्यांच्याबरोबर घर सुद्धा संपूनच जातो, ही अवस्था आहे.
आपण एक नजर टाकूया आता देशी गाय का हवी? ही गाय चार लिटर दूध देईल, पण ते अमृत.
चार लिटर दुधाला तीनशे वीस रुपये बाजारात मिळतात. ऐंशी रुपये प्रमाणे दुधाची विक्री आहे. या दुधातून तुम्ही दही बनवाल, दह्याचं ताक कराल. लोणी सतराशे ते अठराशे रुपयानं जातं. ताक तब्येत ठीक नसणाऱ्या लोकांना या ताकाची गरज असते. ते घरातून ताक विकत घेऊन जातात. गाईचं शेण आणि मूत्र याला भलतीच महागडी किंमत मिळते. देशी गाईचं दूध अमृत म्हणून घेतलं जातं. या गाईचं गाभण काळ नऊ महिन्याचा. किमान सोळा वर्ष ही गाय जगते. जर्शी गाय सहा वर्ष. देशी गाईला चारा कमी लागतो. गोठा कसलाही चालतो. फक्त अर्धा तास उन्हात उभी केली की तिचं पोट भरतं. देशी गायींना एकदा पोटभर चारा खाल्ला की परत चाऱ्याला तोंड लावत नाहीत. विदेशी गाय नटरंगी, दिसला चारा की लावलं तोंड, शिवाय उसाभरही दांडगी. त्यामुळे आता तुम्हीच ठरवा, देशी गाय की जर्शी गाय तुमच्या गोट्यात ठेवायची.
येते. आणि बाकड काळाचा प्रश्न कधी निर्माण होतो की त्याला न्यूट्रिएंट्स जर कमी पडले, सूक्ष्म अन्नद्रव्य जर अन्नातनं कमी पडले की बाकड काळ कुठल्याही जनावरांचा असू दे, ती म्हैस असेल, गाय असेल, जर्सी असेल, त्यांची बाकड काळ वाढतो. त्या गायीला आपण संतुलित आहार देत असल्या कारणाने पटकन येते आणि आपल्या घरच्या जनावरांना, गावठी जनावरांना आपण ते देत नसल्या कारणाने बाकड काळ वाढत असतो. पण आमच्या गोठ्यात आम्ही बघतो ना, कधी बाकड काळाची प्रश्न निर्माण होत नाही.
गाईच्या लघवीबद्दल जरा अधिक माहिती दिली तर बरं होईल.
जी गायींच्या लघवीमध्ये जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, जवळजवळ बावीस प्रकारची, सर्व ही देशी गायीच्या लघवीमध्ये आहे. त्यातल्या त्यात विशेष करून सहा महिन्याचा वरचा आणि अडीच वर्षाच्या आतली जर कालवड असेल, तिच्या मूत्रामध्ये इतकी प्रचंड रोग प्रतिकारक सामर्थ्य आहे की जर आपल्या घरात ही असेल आणि हिची जर दर दिवशी आपण एक अर्धा कप गोमूत्र वस्त्रगाळ करून जर घेतला, मला वाटतं की कुठलंही औषध त्या घरात कधीही घेता येणं शक्य नाही, घेऊ शकत नाही, इतकं चांगलं. आणि बाकीच्या ज्या गायी आहेत त्यांच्या मोठ्या गायींमध्ये सुद्धा त्या गोमूत्रामध्ये जे कॅरोटीन म्हणतो, जे दुधातनही येतं आणि ह्याच्यातही येतं, आणि जिच्यामध्ये रोग प्रतिकारक शक्ती कशात नाही एवढं सामर्थ्य त्याच्यात आहे. आणि तो याच्यामुळे येतो की गायींच्या वशिंड्यामध्ये सूर्यकेतू नावाची नाडी आणि ती कॉस्मिक एनर्जी जेव्हा ॲब्झॉर्ब करते, ती बॉडीत सोडते आणि त्याच्यामुळे सोन्याची कण निर्माण करण्याची क्षमता. आताच आपण जुनागड युनिव्हर्सिटीचा एक संशोधन पाहिला की गाईच्या एक लिटर दुधामध्ये किंवा मूत्रामध्ये आठ रुपयाचं सोनंही असते आणि युनिव्हर्सिटीने सिद्ध केले आणि त्याच्यावर पेटंट घेतले त्यांनी आता. आणि गाईच्या गोमूत्रावर आतापर्यंत चार पेटंट, दोन पेटंट गव्हर्नमेंटची निरी नावाची जी संस्था आहे नागपूरला पर्यावरणावर काम करणारी, निरीने दोन पेटंट घेतले त्याच्यावर.
आणि ही गोमूत्र जे आहे शेतीला फवारण्यासाठी किंवा युरिनच आहे ते, युरिन आणि युरिया दोन्हीमध्ये काही फरक नाही आहे. शेतीला युरिया देण्याऐवजी गायींचे मूत्र जर दिले पाण्याबरोबर, युरियाच आहे ते. आणि याशिवाय जर ऊस लहान असताना त्याची फवारणी केली, एक नंबर. आणि दुसरं, गोमूत्रामध्ये एक पन्नास ग्रॅम गाईच्या शेणाची राख, म्हणजे निर्वात जळ करून, जाळ करून, म्हणजे आपण जाळत असताना त्याला हवा लागू नये, निर्वात अग्नी म्हणतात त्याला, म्हणजे त्याला पेटवायचं, पेटवून काहीतरी एक पालथं टाकून ठेवायचं, बुट्टी बिट्टी, मग काळं कोळसर सारखं राख निघते. आणि पन्नास ग्रॅम जर गोमूत्रात एक लिटर मध्ये टाकलं आणि ती टाकलेली जी गोमूत्राची द्रावण आहे तो एक लिटरला एक दोनशे तीनशे एम एल जर टाकून फवारणी केली तर ऊस ऐंशी टनापेक्षा कोणाचाही, म्हणजे शेताला तुम्ही युरिया टाकू नका, डीएपी टाकू नका किंवा शेणखत सुद्धा टाकायची गरज नाही. जर ही दोन आठवड्यांनी तीन आठवड्यांनी एक फवारणी घेतली तर सत्तर ऐंशी टन अवरेज आरामात पडतो. एवढा गाईचे शेण आणि मुतारीमध्ये सामर्थ्य आहे आणि ही प्रयोग आम्ही करतो आहोत. आणखी
माझं म्हणणं आहे, दत्त कारखान्यानंच पहिला प्रकल्प हाती घ्यावा ह्यो.
दत्त कारखान्याने यावर्षी पाच शेतकऱ्यांना निवडले.
माझं माझं राहिलं विचार.
हा
आता हे जसं whole thing is that सबसे बडा, सगळ्या समाजात आता पैसा प्यारा झाला, कोण गैरे बरे असं वापरायला तयार नाही. तर दत्त कारखान्याने अशी योजना हाती घ्यावी की पन्नास टक्के अनुदान द्यायचं, गाईला दाखवायची पन्नास टक्के अनुदान घ्यायचं, पंचवीस टक्के अनुदान घ्यायचं, दहा टक्के अनुदान
करूया की, सावकाश करूया की, हे भावनापूर्ण आवेशपूर्ण गोष्टी आहेत, त्यांना सावकाश करूया की.
नाही नाही मी सांग दहा टक्के कमी द्या अनुदान. त्या
अदृश्य काडसिद्धेश्वर महाराजांनी शिरोळ तालुक्यातला कॅन्सर रोगाचा फैलाव पाहून जागृती करायचं ठरवलंय. हाकला जर्सी गाय दावणीतून, बांधा दावणीला देशी गाय हा उपक्रम त्यांनी सुरू केला आहे.
गोमूत्र घेतल्यानंतर ते किती तास किंवा किती वेळ आपल्याला उपयोगाला येऊ शकतं?
गोमूत्र अर्क असेल तर तो वर्षानुवर्ष चालतं, आणि गोमूत्र डायरेक्ट घ्यायचं असेल तर काढल्या काढल्याबरोबर तासाभरात घ्यावं, आणि तेही सकाळची पहिल्यांदा जे मूत्र टाकते तीच धरावं, आणि गाय निरोगी असावं. गाभण तीन महिने आधीच, व्यायला तीन महिने बाकी असतानाच बंद करावं गोमूत्र घेणं. व्यायल्यानंतर कमीत कमी एक दोन महिने तिचा मुतारी धरू नये. हा शेती बीती फवारणीसाठी चालेल, पण मानवी याच्यासाठी तो घेऊ नये.
असावं, कारण मातीचं काय टिकत नाही आणि प्लास्टिकमध्ये धरू नये, प्लास्टिकमध्ये चुकून सुद्धा धरू नये आणि त्यात ठेवू नये. प्लास्टिक एक असा पदार्थ आहे की ज्यामध्ये आंघोळ सुद्धा करू नये पाणी भरून ठेवून, आणि पडत्या पाण्याबरोबर केले तर ठीक, पण दोन तास भरून आधी ठेवून नंतर केलं तरी सुद्धा स्किन डिसीज होतो.
दोन गायींच्या खरेदीतली किंमत आणि आजारपण.
दोन गायींच्या खरेदीची किंमत आता बघा, आपल्या इकडे खिलार गायी ज्या आहेत पाच पाच हजारला मिळत होते, आता ते वीस पंचवीस हजारला गेले. कारण आमच्या गोठ्यात नाही म्हटले तर दिवसाला एक पंचवीस ते तीस लोक गायीसाठी येतात, आम्ही एकही गाई देत नाही. आणि याच गायींची किमती आता जर देवणी आणला, जे दिवसाला एक तीन लिटर सकाळी संध्याकाळी तीन तीन लिटर जरा जास्त त्यातल्या त्यात जास्त देणारी जी गाय आहे आणि त्याला खूप एक वर्षभर आपल्या इथे चांगलं खाऊ पिऊ घातले तर ते चार साडेचार लिटर एका वेळेला देऊ शकते आणि तिची किंमत आता पंचवीस ते तीस हजार पर्यंत आहे. आणि ह्या गीर गायींची जी मागे लागलेत लोक, बऱ्याच लोकांची एक गैरसमज आहे की प्रत्येकाला गीर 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 लोकांनी त्या गीर गायीचा जर्सी करून टाकले. आता गुजरातमध्ये ती गायींची संख्याच घटली. आणि सर्वात महत्वाचा आमच्या लोकांना माहित नाही की गीर गायीमध्ये एक आजार आहे ब्रुसेलोसिस म्हणून, आणि ज्या आजार म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगायचं म्हणजे just like H I V, तो आजार एकदा झाला की त्याचा रोग प्रतिकारक शक्ती संपून जाते, परत वाढत नाही. त्याच्या संसर्गात असणाऱ्या गोट्यातल्या सगळ्या गायींना होते ते, संसर्गात येणाऱ्या डॉक्टरला होते आणि संसर्गात येणाऱ्या माणसांनाही होते. आणि ही जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के गीर गायीमध्ये हा आजार आहे. आणि आणताना याला तपासून आणावं लागतं. तपासण्याकरता एक केमिकल मिळतंय, गाईचं रक्त काढून ते केमिकल त्याच्यावर टाकल्याबरोबर ते फाटते, रक्त फाटले तर समजायचं की त्याला ब्रुसेलोसिस आहे आणि नाही फाटले तर समजायचं ब्रुसेलो त्याला नाहीये. ब्रुसेलो आणि कॉक म्हणजे टीबी या दोन आजार गायींमध्ये सगळ्यात महत्वाचे आहेत. ह्या दोन आजारावर अजूनही लवकर कंट्रोल आणता येत नाही. वैद्यकीय शास्त्रामध्ये म्हणावं तसं अजूनही त्याच्यावर उपचार निघालेले नाहीये. आणि तुरंत आढळलं की या गायी बाजूला करणं एक सगळ्यात महत्वाचा उपाय, नाहीतर बरीच लोक हे मारून टाकतात. इतर गायींबरोबर ठेवले तर, आणि ओळखायचं कसं, सहाव्या सातव्या महिन्यात जर गर्भ कोसळला किंवा गर्भपात झाला तर जरूर टेस्ट करून घ्यावा. आपल्या घरातल्या कुठल्याही जनावरांचा सहावा सातव्या महिन्यात गर्भपात होण्याची अनेक कारण आहेत. मार लागलं तर होते किंवा पडलं तर होते किंवा खाण्यामध्ये काही कमी जास्त झालं तर होते, पण त्यातलं एक कारण हे आहे की ब्रुसेलो. आणि सहावा सातव्या महिन्यात जर गर्भपात झाला तर तत्क्षण आपण त्याचा ब्लड टेस्ट करून घ्यावं, तिला ब्रुसेलोसिस आहे का बघून घ्यावं.
श्री दत्त शेतकरी साखर कारखाना गो परिक्रमा या कार्यक्रमाचं नियोजन करीत आहे. अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज स्वतः श्री क्षेत्र सिद्धगिरी संस्थान कनेरी मठावर मंगळवार ते सोमवार थांबणार नाहीत. त्यांनी ध्यास घेतला आहे शिरोळ तालुक्यातील कॅन्सर मुक्तीचा. मंगळवार एकवीस मार्च रोजी सकाळी साडेसात वाजता तमदलगे येथे अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज उपस्थित राहणार आहेत आणि येथून ते प्रबोधनाला प्रारंभ करणार आहेत. निमशिरगाव, कवटेसार, चिपरी, जैनापूर, कोथळी, उमळवाड तर बुधवारी उदगाव, चिंचवाड, अर्जुनवाड, घालवाड, कुटवाड, हसूर, शिरटी तर गुरुवारी आलास, बुबनाळ, औरवाड, गौरवाड, कवटेगुलन, शेडशाळ, गणेशवाडी तर शुक्रवारी धरणगुत्ती, आगर, नांदणी, हरोली, जांभळी, कोंडिग्रे, यड्राव, टाकवडे, शिरडोन तर शनिवारी पंचवीस मार्च दत्त कारखाना कार्यस्थळ आणि रविवारी तेरवाड, मजरेवाडी, आकीवाट, राजापूर, खिद्रापूर, दत्तवाड, राजापूरवाडी आणि सोमवारी टाकळीवाडी, टाकळी, दानवाड, घोसरवाड, हेरवाड, अब्दुललाट, शिवनाकवाडी असा त्यांनी दौरा आयोजित केला आहे. हा दौरा गोमातेचे रक्षण, गोमातेची पैदास, गोमातेचे संगोपन, कॅन्सर मुक्त मानवी जीवनासाठी असून चला जाऊ जगूया आपल्या कुटुंबासाठी हा संदेश गोमा गो परिक्रमाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. महान कार्य न्यूजसाठी शिरोळहून सुनील संगपाळसह संदीप इंगळे.